गोलंदाजी हाताळताना दीपक माने पाहायला मिळतोय. आता मात्र पंचांचे हात होतील समांतर, धाव मिळेल अवांतर. अतिरिक्त धावेच्या रूपानं धावफलकावरती श्री गणेश होताना आपणाला पाहायला मिळतोय. स्ट्राईक एंडला फलंदाज आपण पाहतोय नितीन शिंदे, अक्षय शिंदे आणि नॉन स्ट्राईकला नितीन शिंदे. ऑन ड्राईव्हचा फटका आपण पाहिला जरूर. चांगलं चपळाईनं केलेलं क्षेत्ररक्षण आपण पाहिलं. एका धावीचा मुनाफा मिळेल. एका धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. धावफलकावरती धावा आपण पाहतोय दोन धावा. सहा एकोणीसला सामना संपला पाहिजे. दोन षटकं अवघ्या आठ मिनिटात हाताळायचे याचंही नोंद घ्या. मिकी माऊ आणि मिकी ताई हे सुद्धा आमच्या शाहूवाडी तालुक्यातलेच आहेत. ते मात्र मनमुराद तुम्हा सर्वांना आस्वाद देताना आपणाला पाहायला मिळालंय. नोमॅन झोनला चेंडू लँड होतोय. चांगलं चेंडूला प्रोटेक्शन होईल. पंचांनी आत्ताच्या धावा किती सांगा जरा प्लीज.
चौकार गेले, चौकार आहे, चौकार गेले भाई. दादा चौकार गेले.
चार धावा. चार धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. सहा धावफलकावरती धावा पाहायला मिळत आहेत.
किती बॉल किती?
आता मात्र चेंडू उडवलाय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे. पाहायचा होईल का झेल.
चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन पाहता आठ धावा धावफलकावरती आपण पाहतोय. सर्वांचे विचार विनिमय करताना पांडुरंग गोरे, परेश गोरे. आता मात्र खटक्यावर बोट जाग्यावर पलटी, चेंडू सीमापार येतोय दर्जेदार षटकार. पहिल्या षटका अखेरीस संघाची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय चौदा धावा. गोलंदाजी ट्रॅकवर आपणाला पाहायला मिळतोय करण अंबाला, रत्नागिरीचा करण. पंचांकडून स्वैर चेंडू घोषित. अतिरिक्त धावेच्या रूपाने संघाचा धावफलक मात्र पुढे धावत राहील. धावफलकावरती धावा पाहायला मिळत आहेत पंधरा, fifteen runs on the scoreboard. नाही, बॉल टाकताना बोला थांबलो मी. गोलंदाजाचं मात्र कौतुक करावं लागेल. चांगला बॅटल आपण जरूर पाहत होतो.
चार चार बॉल
सन्माननीय आदरणीय सकाळच्या सत्रापासून आपण ज्यांचा आवाज ऐकलात ते सन्माननीय आदरणीय व्हॉइस ऑफ देवगड, देवगडचा सुमधुर आवाज ज्यांच्या वाणीतून ही स्पर्धा रंगवण्यात आली ते सन्माननीय प्रकाश झोरे सरांचा शुभ सन्मान. लवकेश शेळके आपणास विनंती करतो, लवकेश या आपल्या शुभ हस्ते. तुमचं जास्त प्रेम प्रकाश झोरेंच्या वरती आहे, त्यामुळे ते प्रेम जपलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही त्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे. मी प्रकाश झोरे सरांच्या कन्येला विनंती करतो, बाळ तूही ये, पप्पा समवेत सन्मान चिन्ह तू स्वीकारावंस अशी माझी इच्छा आहे.
राजू अक्षयने मारला. काम बॅट्समॅन अँपर काय आहे पहिलं?
सन्माननीय आदरणीय प्रकाश झोरे सरांसाठी जरा टाळ्या होत्यात मित्रांनो.
त्याचबरोबर आमच्या लेक अहिल्याची सकाळपासून आपण तिला पाहिलं, सकाळी घरातून मला वाटतं काहीतरी पाच वाजता घर सोडलं असेल आणि सकाळपासून आपल्या पिताश्री बरोबर या सामन्याचा आस्वाद मनमुराद घेतला, तिचाही शुभ सन्मान केला जातोय. टाळ्या होत्यात जरा. पंचांना विनंती करतो सामना स्पीडअप करा. काही अडचण असेल तर त्याचं निरसन करा. दीपक झोरे सर आपणास विनंती करतो, तुम्ही हस्तक्षेप करून सामना संपवा. सुधीर कोकरे आपणास विनंती करतो.
बॉल म्हणजे सात धावा.
चला पंचांनी आत्ताचा कॉल सांगायचा, प्लीज आर्ग्युमेंट करू नका मित्रांनो.
ते सिक्स सांगतात रे, अंपायरनी नो बॉल दिला.
मिकू ताईचं कौतुक करावं लागेल, आमची ताई दिवसभर थांबली, तो दुपारपासून आले, पण खरोखरच सर्वांना हसवण्यासाठी एक चांगलं तुझं नृत्य आम्हाला पाहायला मिळालं, त्याचं आम्ही कौतुक करतो. लौकिक शेळकेला मात्र थोडीशी एक मिठी मारली तर बरं होईल.
थांब रे दादा.
मी सन्माननीय आदरणीय प्रकाश शेठ गुरुके साहेबांना विनंती करतो, आपण प्रकाश सोनेंचा शुभ सन्मान करावा. माईची शॉल प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आमच्या शाहूवाडी तालुक्यातील आबासाहेब पाटलांचा शिलेदार म्हणून नावारूपास आलेला तरुण आणि खरोखरच प्रामुख्याने जर विचार केलात तर शेठ एकच सांगेल आणि रोहित माने साहेब नक्की सांगतो, कारण क्रिकेट खेळात अग्रगण्य ठरणारं शाहूवाडी तालुक्यातील मानेसाहेब नाव म्हटलं तर प्रशांत सोने, तुमच्या दोघांच्या समवेत त्यांचा शुभ सन्मान होतोय.
मी नाही काय करू शकत. ते तिकडे कमिटी गेली. अंपायरचा निर्णयच आम्हाला माहित नाही ना, नो की षटकार काय. निघून जाणार बाहेर, स्कोरिंग काढ.
चला, काय डिसिजन असेल त्वरित कळवा प्लीज, विनंती करतो. आमचे डीजेवाले दादा आणि मिकी माऊ आणि मिकी ताऊ दोघेही वाट बघतायत, त्यांना त्यांचा नृत्य आविष्कार दाखवायचा आहे आणि त्यांचंही म्हणणं आहे king of thirty four thirty थ्रीच्या समोरच आम्हाला दाखवायचं आहे.
डीजे वाजवतात.
थांबा डीजे, डीजे थांबा.
अरे थांबा ना, तिथं तिथं
चला गणेश गोरे, लवकेश शेळके, काय डिसिजन आहे?
डिसिजन अंपर
काय लवकेश तूच सांग जरा, मला बरं वाटतंय.
नऊ बॉल सात, हा नऊ बॉल सात, सात रन. किती होते?
म्हणजे नऊ बॉल टाकायचे आहेत अजून.
नाही, नऊ बॉल आणि सात.
चला पंच, नऊचा कॉल आहे, नऊ प्लस सिक्स एकूण सात धावा, सेव्हन रन्स आपल्याला धावफलकावरती बढत होताना पाहायला मिळेल. आणि धावफलकावरती धावा आपण पाहतोय बावीस, twenty two runs on the scoreboard.
फलंदाजी करणाऱ्या संघासाठीचा प्लस पॉइंट आपणाला पाहायला मिळाला. सामना स्पीडअप घ्या मित्रांनो, सामना तुमचा आहे.
काय करतो
गोलंदाज करण मानेचं कौतुक करावं लागेल. लेग बाईची एक धाव नक्कीच मिळेल. एका धावेने संघाचं धावफलक मात्र पुढे जाईल. धावफलकावरती धावा आपण पाहतोय तेवीस धावा, twenty three runs on the scoreboard. सामन्याला विलंब लावू नका प्लीज.
अजून फायनल एक वरती बोल.
किती बॉल झाले? तीन चार.
ए गाण्या, तीन बॉल आहे अजून
वाईट वाईट गेला.
ना. फायनल एक वरती, फायनल एक वरती
टॉर्च थोडी.
टॉर्च उडव. आम्हाला काय
चल चल सोडले.
पागल
चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन पाहता दोन धावा घेण्यात सफल. दोन धावेनी संघाचं धावफलक मात्र पुढे जाईल. धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत पंचवीस, twenty five runs on the scoreboard. एक चांगली फटकेबाजी आपल्याला जुवाटी संघाकडून पाहायला मिळते.
चल हिट कर.
नाही.
Jay Malhar Juvati, Jay Malhar Juvati.
चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन, एक धाव घेण्यात फलंदाज सफल. एका धावेने संघाचं धावफलक मात्र पुढे जाईल.
एक बॉल बाकी आहे ना,
अरे एक बॉल बाकी आहे.
एक बॉल बाकी आहे.
एक दोन तीन चार पाच.
अजून एक चेंडू शेष असेल.
अरे भाई काय करतोय तू, जातो का?
एक बॉल, एक बॉल.
करण, एक बॉल बाकी असेल.
पहिला वाईट टाकला, दुसरा
या षटकातील बॉल काउंटिंग मी आपणास कळवतो.
पहिला वाईट,
पहिला वाईट,
बाकी आहे.
दुसरा डॉट,
दुसरा निर्धाव, तिसऱ्या चेंडूला विकेट,
दुसरा विकेट, दुसऱ्या बॉलला विकेट.
नंतर नो आहे, नंतर एक, नंतर दोन, परत एक.
नो बॉलला सहा गेला ना.
पाच चेंडू झालेत मित्रांनो. परत तुमच्या कन्फ्युजनसाठी मी चेंडू कॉलिंग सांगतो. पहिल्या चेंडूवरती वाईड चेंडू, दुसरा चेंडू डॉट, तिसऱ्या चेंडूवरती विकेट, चौथ्याला नो प्लस सिक्स, पाचवा चेंडू एक धाव, सहावा चेंडू दोन धावा, सातवा चेंडू एक धाव आणि आठवा एक चेंडू पडायला हवा, कारण एक वाईड आणि एक नो बॉल होता. म्हणजे आठ चेंडू आत्ताच्या षटकामध्ये पडायला हवेत. तुमचं काउंटिंग किती परफेक्ट आहे ते तुम्ही ठरवा. गुणलेखक लिहितोय ते वाचले वाचून मी दाखवतोय.
हा, सांगतोय त्यांना एक चेंडू, आम्हाला काय करायचं, आम्ही पटापटच कर.
जरा प्लीज स्पीडअप करा.
हे गाण्या.
चल ठीक आहे, चल ठीक आहे. सहा गेले, आले ना भाई. एक रन वाढतात तसे, एक बॉल पण मेन असतो.
चला, Jay Malhar Juvati संघाला विनंती आहे, क्षेत्ररक्षण त्वरित सजवून घ्या. तेहतीस धावा बनवायच्या आहेत मिळन
पटापट स्पीड अप.
अंबाई मिळन संघाला. एका चेंडूचा काय करिश्मा असतो तो फलंदाजाने दाखवला. निर्णायक क्षणी त्याने आपला इरादा स्पष्ट केला आणि चेंडू सीमापार पाठवला. डीजे करण आला, चेंडू खेळला आणि परत माघारी आला. पहिली सफलता नितीन शिंदे. डीजे.
षटक संपतंय आणि आता मात्र सहा एकोणतीसचं समीकरण असेल.
बरोबर ना?
अक्षयाचा उत्तम चेंडू आपण पाहिला. सेमीफायनलचा थरार पाहतोय आपण. एक हाती सामना जाईल का हे चित्र आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र फाईनच्या दिशेने चेंडूला दिशाहीन करण्याचा प्रयत्न केला. चेंडू जातोय सीमापार. येतोय हा दर्जेदार षटकार.
समीकरण आहे, कारण क्रिकेटच्या खेळामध्ये कोण कधीच करत नाही सौदा. आणि आता मात्र दोन चेंडूवरती पाहायला मिळतायत धावा चौदा.
अरे वाईट का टाकतोय रे यायला? नाही दिला, नाही दिला, डॉट आहे.
निर्धाव चेंडू सांगत फक्त आता पूरक पाहायला मिळते या सामन्यादरम्यान. सेमीफायनलचा थरार पाहतोय आपण. आता मात्र फाईनच्या दिशेने चेंडू जातोय सीमापार. चार धावा मिळतील. चार धावांनी संघाचा धावफलक मात्र धावफलकावरती पाहायला मिळेल.
तेवीस.
तेवीस धावा, जवळजवळ दहा धावांच्या फरकाने.
नऊ नऊ.